Hi friends, Home Fashion Art YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, मी तुम्हाला आजचं पायपुसणं दोन वेगवेगळ्या कलरमध्ये कसं बनवायचं ते सांगणार आहे. मी त्याच्यासाठी हा एक कलर घेतला आहे आणि हा एक कलर घेतलेला आहे. तर हे पायपुसणं आपलं किती 21 फाशांचं आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेल. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 आणि 21. किती 21 फाशांचं आपले हे पायपुसणं आहे. तर आपली आता इथं काय झालेले आहे, एक लाईन कंप्लीट झालेली, म्हणजे ह्या सुईत घेऊन पुन्हा त्या सुईत घ्यायची, अशी आपली एक लाईन कंप्लीट झालेली आहे. तर आता आपण काय करणार आहे, इकडच्या बाजूने बघा 1 2 3 फाशे सोडणार आहोत. पुढचे जे फाशे आहे ते सर्वचे सर्व ह्या सुईत घेऊन पुन्हा आपण जसेच्या तसे काय करणार आहोत, त्या सुईत टाकून घेणार आहोत. तर आपल्याला हे गोल आकाराचं पायपुसणं बनवायचं आहे, त्यामुळं आपण काय करणार आहे, पुढच्या बाजूनं फासा एक पण वाढवायचा पण नाही आहे किंवा सोडायचा नाही आहे. फक्त पाठीमागची जी बाजू आहे त्या बाजूने आपल्याला काय करायचं आहे, 3-3 फाशे प्रत्येक वेळेस सोडत जायचे आहे. आणि इथं आपण कलर जेव्हा चेंज करू तिथं काय करायचं आहे, पट्टी क्रॉसमध्ये घ्यायची आहे, नाही तर ते काय होईल, वेगळं वेगळं होतात भाग. त्याच्यामुळं आपल्याला क्रॉसमध्ये पट्टी काढून घ्यायची आणि मग तिथे दुसरा कलर घ्यायचा आहे. आता हा कलर संपला आहे, मी इथे दुसरा कलर घेत आहे. तर ही पट्टी घेताना फक्त असं ही इकडचं इकडं केलं, मी इकडनं घेतली आणि क्रॉस केली, म्हणजे ते दोन्ही कलर काय झाले, एकत्र झाले, वेगवेगळे होणार नाहीत. म्हणजे आपला इथं काय झाला आहे, दुसरा कलर जॉईन झालेला आहे. आणि इकडनं किती 3 फाशे सोडले बघा मी, 1 2 आणि 3 फाशे सोडलेले आहे. आता सुयांची टोकं काय करू आपण, फिरवून घेऊ, स्ट्रिप्स इकडच्या बाजूला काढून घेऊ आणि पुन्हा जसेच्या तसे काय करायचं आहे, त्या सुईत आपल्याला सर्वच्या सर्व फाशे टाकून घ्यायचे आहे. आता इथं पुन्हा काय करायचं आहे, क्रॉस करून घ्यायचं आहे बघा. हे सुई आणि हे असं क्रॉस झालं म्हणजे दोन्ही कलर एकत्र होते. हे पायपुसणं दोन वेगवेगळ्या कलरमध्ये किती 21 फाशांचं आहे. फक्त छोटंसं मी बनवत आहे तुम्हाला बसण्यासाठी किंवा आसन म्हणून पण त्याचा उपयोग तुम्ही करू शकता.
आता आपली काय झाले, एक लाईन कंप्लीट झाली. आपण दुसरी लाईन स्टार्ट करू. तर आता आपली काय झाले, एक लाईन कंप्लीट झाली. आता दुसरी लाईन कंप्लीट करता हे 3 सोडले. आता पुन्हा आपले हे 3 फासे सोडायचे आहे आणि 3 6च्या पुढचे फासे सर्वच्या सर्व या सुईत घ्यायचे आहे जसेच्या तसे. आणि पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, जसेच्या तसे आपण त्या सुईमध्ये उतरवून घेणार आहोत. आपल्याला प्रत्येक वेळेस किती 3-3 फासे सोडायचे आहे. या कलरचे पूर्ण घ्यायचे आहे. पुढच्या कलरचे मी 6 फासे ठेवलेले आहे तसेच त्या सुईमध्ये. फासे निसटतात तर फासा आपल्याला एक पण सोडायचा नाही किंवा निसटू द्यायचा नाही. तर निसटला तर आपलं पायपुसण्याचा आकार काय होतो, बिघडतो. बघा 1 2 3 4 5 आणि 6 फासे सोडलेले आहे मी. आता स्ट्रिप्स इकडच्या बाजूला काढून घेते आणि सुयांचे टोकं फिरवून जसेच्या तसे फासे काय करायचं आहे त्या सुईमध्ये आपल्याला उतरवून घ्यायचे आहे. आता आपण किती 6 सोडले होते, आपण 9 सोडणार आहोत. 9 नंतर 12 असं सोडत जाणार आहे. तर मी 1-2 लाईन कंप्लीट करते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा आता 6 सोडले, 6 नंतर 9 सोडायचे, नंतर 12 असं मी 1-2 लाईन कंप्लीट करते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा बघू शकता आता माझे 3-3 सोडत आले, लास्टला 3च फासे राहिले आहे. तर हे 3च फासे काय करायचे आपल्याला या सुईत घ्यायचे आणि पुन्हा जसेच्या तसे त्या सुईमध्ये टाकून घ्यायचे, 2 आणि 3. म्हणजे आपल्याला काय करायचे, प्रत्येक वेळेस 3-3 फासे सोडत जायचे आहे. 21 फाशांचं आपलं हे पायपुसणं आहे. तर आता हे बघा माझं एक पाकळी मी बनवून दाखवली तुम्हाला कशी बनवायची. आता मी एवढं बनवले आहे, इतकं मी कंप्लीट करते पूर्ण आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा माझं पूर्ण बनवून कंप्लीट झालेलं आहे. बघा मी इथे एक कलर घेतलेला आहे, इथे एक आणि असा वेगळा कलर टाकलेला आहे. तर हे माझं दोन वेगवेगळ्या कलरमध्ये 21 फाशांचं पायपुसणं बनवून कंप्लीट रेडी झालेलं आहे. मी तुम्हाला याच्यात एक पाकळी कशी बनवायची ते सांगितलं आहे. त्याच्यानंतर मी हे पूर्ण बनवून कंप्लीट केलं, स्टिच पण करून घेतलेले आहे इथं आणि नंतर दाखवले. तर तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.